नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 17 जुलै 2025च्या खूप महत्त्वाच्या काही 10 प्रश्नांच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया थोडाही वेळ वाया न घालवता. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या खूप महत्त्वाच्या काही चालू घडामोडी पाहून घेऊया. तर कालचा आपला पहिला प्रश्न होता, 14 जुलै 2025 रोजी पृथ्वीवर परतलेले अंतराळवीर कोण आहेत? तर शुभांशु शुक्ला आहेत. यानंतर पुणे येथे सुरू असलेल्या इंडियन ओपन ॲथलेटिक्स राष्ट्रीय स्पर्धेमध्ये छत्रपती संभाजीनगरच्या साक्षी चव्हाण हिने एकूण किती मीटरमध्ये सुवर्णपदक जिंकले? तर 100. यानंतर 2025चा संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर वर्षा देशपांडे यांना. यानंतर पशुपालनाला कृषी व्यवस्थापनाचा दर्जा देणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर आपले महाराष्ट्र राज्य हे ठरले आहे. यानंतर रेल्वे सुरक्षा दलाच्या महासंचालकपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला कोण ठरल्या? तर सोनाली मिश्रा ठरल्या आहेत. यानंतर UPI transaction मध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर आपले महाराष्ट्र हे राज्य. यानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी महाराष्ट्रातील कोणत्या व्यक्तीला राज्यसभेमध्ये नामनिर्देशित केले आहे? तर उज्ज्वल निकम यांना. यानंतर टेस्लाने आपल्या भारतामध्ये कोणता मॉडेल लॉन्च केला आणि कोणत्या शहरामध्ये पहिली शोरूम उघडली? तर मॉडेल Y launch केला आणि मुंबई शहरामध्ये पहिले शोरूम उघडले आहे. यानंतर AI द्वारे संचलित पहिले हॉटेल कोठे उघडण्यात आले आहे? तर दुबईमध्ये. यानंतर 10वा प्रश्न, तर काल आपण 15 प्रश्न घेतले होते विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नाकडे सर्वांनी लक्ष द्या. तर पेन पिंटर प्राइज 2025 ने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? तर लीला अबौलेला यांना. यानंतर पुढील प्रश्न, तर गोवा राज्याच्या राज्यपालपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पशुपती राजू यांची. यानंतर गोष्ट रिझर्व्ह बँकेची हे पुस्तक नुकतेच कोणी लिहिले? तर विद्याधर अनास्कर यांनी लिहिले आहे. यानंतर मेजर लीग क्रिकेट 2025 चे विजेतेपद कोणी जिंकले? तर MI न्यूयॉर्कने. यानंतर AR Harikrishnan आपल्या भारताचा कितवा ग्रँडमास्टर बनलेला आहे? तर 87वा. आणि कालचा शेवटचा प्रश्न, तर इंग्लंड विरुद्ध सर्वाधिक षटकार ठोकणारा फलंदाज नुकताच कोण ठरला? तर ऋषभ पंत ठरलेला आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूया. तर आज आहे 17 जुलै. तर खालीलपैकी कोणत्या देशामध्ये तालिस्मन सेबर नावाचा लष्करी सराव नुकताच सुरू झाला होता, ज्यामध्ये आपल्या भारताने पहिल्यांदाच भाग घेतलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ऑस्ट्रेलिया. या कोणत्या? तर ऑस्ट्रेलिया. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर ऑस्ट्रेलियामध्ये तालिस्मन सेबर नावाचा लष्करी सराव नुकताच सुरू झाला आहे, ज्यामध्ये आपल्या भारताने प्रथम भाग घेतलेला आहे. तर हा सराव 13 July 2025 रोजी सुरू झालेला आहे आणि त्यामध्ये 19 देशांचा समावेश आहे आणि इंडो पॅसिफिक प्रदेशामध्ये संरक्षण आणि सुरक्षा सहकार्य अधिक दृढ करण्यासाठी हा सराव आयोजित केला जात आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अलीकडेच किती लोकांना राज्यसभेवर नामांकित केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, एकूण 4 लोकांना. किती? तर एकूण 4. सर्वांनी लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राज्यसभेवर 4 जणांना नामांकित केले आहे. तर कोण आहेत ते 4 जण? तर उज्ज्वल देवराव निकम सरकारी वकील आहेत ते, आणि सी सदानंद मास्ते ते आहेत केरळचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, आणि हर्षवर्धन शृंगला ते आहेत आपल्या भारताचे माजी परराष्ट्र सचिव, आणि मीनाक्षी जैन ते आहेत प्रसिद्ध इतिहासकार आणि शिक्षण तज्ज्ञ. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न असणार आहे आपला तिसरा, तर राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाचे म्हणजेच NMC चे नवे अध्यक्ष म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, डॉक्टर अभिजित शेठ यांची. कोणाची? तर डॉक्टर अभिजित शेठ यांची. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर केंद्र सरकारने डॉक्टर अभिजित शेठ यांची राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाचे म्हणजेच NMC चे नवे अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आहे, जे नीट PG 2025 परीक्षेनंतर पदभार स्वीकारणार आहेत आणि ते सध्या NBEMS चे अध्यक्ष आहेत आणि जे नीट PG सारख्या प्रमुख परीक्षा घेत असते. यानंतर पुढील प्रश्न, तर जगातील पहिले पारंपरिक ज्ञान डिजिटल ग्रंथालय कोणत्या देशाने नुकतेच सुरू केले आहे? तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, आपल्या भारत देशाने. कोणत्या? तर आपल्या भारत या देशाने. तर यानंतर सर्वांनी याविषयी सर्व शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पारंपरिक ज्ञान डिजिटल ग्रंथालय म्हणजेच TKDL सुरू करणारा भारत जगातील पहिला देश बनलेला आहे. तर या महत्त्वपूर्ण हालचालीचा उद्देश आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI सारख्या आधुनिक डिजिटल साधनांचा वापर करून आपल्या भारताच्या समृद्ध पारंपरिक औषध प्रणालीचे जतन आणि प्रचार करणे हा. तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न सुरू करण्याच्या अगोदर सर्वांसाठी एक महत्त्वाची सूचना. तर या व्हिडिओचा आपण फक्त 100चं लाईक ठेवलेलं आहे. किती? तर 100 लाईकचं टार्गेट आपण या व्हिडिओमध्ये ठेवलेलं आहे. आणि विद्यार्थ्यांनो, व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काल झालेल्या चालू घडामोडीचा प्रश्न देत असतो, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी त्या प्रश्नाचं उत्तर सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करत जा. तर विद्यार्थ्यांनो, खूप सारे सबस्क्रायबर्स असून आणि खूप सारे व्ह्यूज जाऊन सुद्धा पण खूप कमी विद्यार्थी कॉमेंटमध्ये उत्तर सांगण्याचा प्रयत्न करतात. शक्यतो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी कॉमेंटमध्ये उत्तर सांगण्याचा प्रयत्न करत जा. तर चला पुढील प्रश्नाला सुरुवात करूयात. यानंतर पुढील प्रश्न आहे पाचवा. तर जगामध्ये पर्यटन अर्थव्यवस्थेमध्ये आपल्या भारताची रँक कितवी आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए, आपल्या भारताची 8वी रँक आहे. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा.
यानंतर पुढील प्रश्न, नुकताच कोणत्या देशाने भारतासोबत मुक्त व्यापार करार केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए स्वित्झर्लंड या. कोणत्या? तर स्वित्झर्लंड या. तर विद्यार्थी मित्रांनो, याविषयी आपण सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर महत्त्वाची माहिती आहे, तर आपल्या भारताने नुकताच EFTA देशांसोबत म्हणजे स्वित्झर्लंड झाले, नॉर्वे, आईसलँड आणि लिक्टेनस्टीन मुक्त व्यापार करार म्हणजेच TEPA केलेला आहे. ठीक आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या करारामुळे आपल्या भारतामध्ये 100 अब्ज डॉलरची गुंतवणूक आणि 10 लाख रोजगारांची संधी निर्माण होणार आहे आणि व्यापार, सेवा, गुंतवणूक या क्षेत्रामध्ये खूप मोठा फायदा देखील होणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या राज्यामध्ये कृषी समृद्ध योजना राबवण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आपल्या महाराष्ट्र या राज्यामध्ये. कोणत्या? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये कोणती योजना? तर कृषी समृद्धी योजना. तर यानंतर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर सध्याच्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्यामध्ये कृषी समृद्धी योजना राबवण्याची घोषणा करण्यात आली आहे आणि उद्दिष्ट काय आहे? तर शाश्वत शेती, पाणी बचत, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आणि लाभार्थी लघु व सीमांत शेतकरी आणि मूल्यवर्धन व विपणन, तर शेतमालाला योग्य दर मिळावा यासाठी सहाय्य आणि ही योजना शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ करून त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यावर लक्ष केंद्रित करत असते. यानंतर पुढील प्रश्न पाहूयात. आठवा प्रश्न आहे पुढचा आपला. तर कोणत्या राज्याच्या विधानसभेमध्ये धार्मिक अवमान विरोधी विधेयक सादर केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पंजाब या. कोणत्या? तर पंजाब या. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पंजाब राज्याच्या विधानसभेमध्ये नुकतेच धार्मिक अवमान विरोधी विधेयक सादर करण्यात आले आहे. तर पंजाब विधानसभेत 2025 मध्ये धार्मिक अवमान टाळण्यासाठी विधेयक सादर करण्यात आलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये कोणत्याही धर्माच्या प्रतीकांचा, ग्रंथांचा किंवा श्रद्धास्थानांचा अवमान केल्यास कठोर शिक्षा ठोठावण्याची तरतूद आहे आणि धार्मिक सलोखा टिकवण्यासाठी हे विधेयक खूप जास्त महत्त्वाचे मानले देखील जात आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे नववा. तर जगातील सर्वोत्तम विमान कंपनी 2025चा पुरस्कार नुकताच कोणाला मिळालेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कतार एअरवेजला. कोणाला? तर कतार एअरवेजला. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर सर्वांनी लक्ष द्या माहितीकडे. तर कतार एअरवेज या कंपनीला 2025 मध्ये जगातील सर्वोत्तम विमान कंपनी म्हणून निवडण्यात आलेले आहे. तर हा पुरस्कार स्कायट्रॅक्स वर्ल्ड एअरलाइन अवॉर्ड संस्थेने दिलेला आहे. तर कतार एअरवेज उत्कृष्ट सेवा, वेळेचे काटेकोर पालन आणि प्रवाशांच्या समाधानामुळे हे मानांकन मिळालेले आहे. तर ही त्यांची 9वी वेळ आहे, ही लक्षात ठेवा सर्वांनी. यानंतर 10वा आणि शेवटचा प्रश्न पाहतोय आपण या ठिकाणी. तर महत्त्वाचा प्रश्न, सर्वांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या.
तर कोणत्या वर्षीच्या ऑलिम्पिकमध्ये क्रिकेटचे पुनरागमन होणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 2028 किंवा तर 2028. ठीक आहे, तर यानंतर सर्वांनी याविषयी सर्व शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थ्यांनो, क्रिकेट पुन्हा ऑलिम्पिकमध्ये 2028 मध्ये लॉस एंजेलिस समर ऑलिम्पिक्समध्ये पुनरागमन करणार आहे. तर क्रिकेटची अखेरची सहभागिता 1900च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये झाली होती आणि 128 वर्षानंतर आता पुरुष आणि महिला दोन्ही T20 स्पर्धा 12 जुलै ते 29 जुलै 2028 या कालावधीमध्ये आयोजित होणार आहे. ठीक आहे, यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांना हा प्रश्न येत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. तर प्रश्न असा आहे, रेल्वे सुरक्षा दलाच्या महासंचालकपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला कोण ठरलेल्या आहेत? तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर येत असेल तर नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगण्याचा सर्व विद्यार्थ्यांनी प्रयत्न करा. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.